स्त्रियांमध्ये सर्व्हायकल कॅन्सर म्हणजे गर्भपिशवीच्या मुखाचा कॅन्सर याचं प्रमाण सगळ्या कॅन्सर्समध्ये 6 ते 30% अशा प्रकारे आहे. हा भारतातला सगळ्यात जास्त आढळणारा कॅन्सर आहे ब्रेस्ट कॅन्सरनंतर. हा निश्चय आपण याला थांबू शकतो, अटकाव घालू शकतो जर आपण याच्यामध्ये प्रतिबंधात्मक लस घेतली तर. वय वर्ष 9 नंतर आपण कॅन्सर सर्वायकल सर्विक्सची वॅक्सिन घेऊ शकतो, जी आपल्या भारतामध्ये उपलब्ध आहे. भारताने बनवलेली कॅन्सर अधिक परदेशातून आयात केलेली कॅन्सर वॅक्सिन असे दोन्ही पण उपलब्ध आहे. वय वर्ष 9 नंतर आपण ही सर्व्हायकल कॅन्सरची वॅक्सिन आपण घेऊ शकतो. सर्वांनी घेतलं पाहिजे. प्रतिबंधात्मक लस ज्यांनी ज्यांनी नाही घेतली त्यांच्यासाठी प्रतिबंधात्मक तपासणी पण उपलब्ध आहे, जशी काय पॅप्समियर, त्याच्यानंतर लिक्विड बेस्ड सायटोलॉजी, विली ह्या टेस्ट आपण करू शकतो, ज्यांनी आपल्याला कॅन्सरच्या पूर्वार्ध जी काही प्रक्रिया गर्भपिशवीच्या मुखामध्ये होत असते त्याचं आपल्याला निदान करता येतं. वय वर्ष 30 नंतर दरवर्षी स्त्रियांनी याची तपासणी केली पाहिजे, जेणेकरून आपण कॅन्सर सर्विक्स याला अटकाव घालू शकतो. पहिल्या पायरीचा कॅन्सर हा 99%, 95 ते 99% आपण त्याला पूर्णपणे बरा करू शकतो. दुसऱ्या पायरीचा कॅन्सर आणि त्याच्या पुढील याची उपचार पद्धती थोडीशी क्लिष्ट असल्यामुळे आपण प्रतिबंधात्मक उपाय केलेला कधी पण चांगला. तर सर्वांनी, माझं मत आहे की सर्वांनी कॅन्सर सर्विक्सची वॅक्सिन घेतली पाहिजे किंवा आपल्या स्त्रीरोग तज्ज्ञांकडनं याची तपासणी करून घेतलेली कधी पण योग्य आहे. धन्यवाद.